दादागिरी करून हे लोकांनी घाम मागे घ्या. सगळीकडे दादागिरीचा प्रश्न चालू आहे. ही लोकशाही शिल्लक राहिलेली नाही आहे. मला हाताला आणि पायाला सागर कांबळे या व्यक्तीने कोयता मारलेला आहे. माझे नाव रमेश महादेव बोरसे. मी वार्ड क्रमांक 5 मधून उमेदवारी करत आहे, प्रभाग ड भागातून, आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मला उमेदवारी मिळाली आहे. दादागिरी करून हे लोकांनी घाम मागे घ्या. सगळीकडे दादागिरीचा प्रश्न चालू आहे. ही लोकशाही शिल्लक राहिलेली नाही आहे. मला हाताला आणि पायाला सागर कांबळे या व्यक्तीने कोयता मारलेला आहे. तिची गाडी एक इनोव्हा गाडी आहे त्याच्यापाशी, त्या गाडीमधून डायरेक्ट कोयता काढताना त्या भागात CCTV सुद्धा आहेत. त्या CCTVवर त्याचं कोयताचं हत्यार दिसेल. आणि बहुतेक लोकांना धुळ्यातून बहुतेक लोकांना दम दिला जातोय आणि त्याच्यावर अशी योग्य ते आणि त्याच्यावर पहिले खुनाचे गुन्हे दाखल आहेत. त्या खुने दाखल असताना त्या BJPवाल्यांनी त्यांना उमेदवारी कशी दिली हे आम्हाला कळत नाही. त्यामुळे लोकशाही काही जिवंत राहिलेली नाही धुळ्यात, शहर महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे सगळ्या लोकांनी त्याच्यावरती आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहेत. बस. मी माननीय अजित पवार गटातून उमेदवारी करतोय आणि त्यासाठी अजितदादांनी उपमुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री मंत्र्यांनी त्या गोष्टीची दखल घ्यावी ही नम्र विनंती.
धुळे शहरामधील देवपूर भागातील नेहरू चौक या परिसरामध्ये वादावादी झाल्याची माहिती प्राथमिक प्राप्त झालेली आहे. पोलीस घटनास्थळी आलेले आहेत. इथे शांतता आहे. ज्याप्रमाणे तक्रार येतील त्याप्रमाणे गुन्हे दाखल करून पुढील तपास केला जाईल. माझे सर्व धुळेकर नागरिकांना आवाहन आहे की शांततेचं पालन करावं. कोणत्याही अफवांवर कृपया विश्वास ठेवू नये. पोलीस या ठिकाणी सतर्क आहे आणि सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे.
आतापर्यंत या प्रकरणामध्ये काही तक्रार
नाही, अजून एकदम प्राथमिक स्थितीमध्ये आहे. आम्ही आताच घटना घडल्यावर माहिती मिळाली, तात्काळ या ठिकाणी आलेलो आहोत. बाकी अजून पुढील तपास ज्याप्रमाणे तक्रार येतील त्याप्रमाणे होईल. धन्यवाद.